आपण लोक Raigad किल्ल्यावर खूप वेळा गेलो आहोत. रायगड किल्ला हा स्वर्गाहून सुंदर असणारा असा हा रायगड किल्ला आहे. पण रायगड किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक अशी ऐतिहासिक ठिकाणे आहेत. त्याच ऐतिहासिक ठिकाणांची आज आपण भटकंती करणार आहोत. त्याचपैकी असणारे ऐतिहासिक ठिकाण म्हणजे वाघबीळ, वारंगी गावातील जगदीश्वराचं मंदिर आणि वाळण कुंड इथून दिसणारं सह्याद्रीमधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप, अशा अनेक ऐतिहासिक ठिकाणांची आज आपण भटकंती करणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. ते मित्रांनो, आत्ता आपण बरोबर रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी उभे आहेत आणि आपण चाललो आहे वाघबीळला. बरोबर रायगड किल्ल्याचा जो चित्त दरवाजा आहे ना, त्याच्यासमोर एक शिवप्रसाद हॉटेल आहे, त्याच्या मागून आपल्याला वरती वाघबीळला जाण्याकरता रस्ता आहे. चला तर मग आता वाघबीळला जाऊया.
रायगड किल्ल्याच्या आसपास अशी अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत जी आजही फारशी प्रसिद्धी झोतामुळे नाही आहेत. त्याचपैकी एक म्हणजे वाघबीळ अथवा नाचण टेपणीची गुहा. ही गुहा पाचाडवरून Raigadच्या दिशेने येताना चित्त दरवाजाच्या विरुद्ध दिशेला आहे. एका उंच अशा डोंगरावर समुद्री सपाटीपासून साडेचारशे मीटर उंच आहे. ही गुहा नैसर्गिक असून तिचा गाळ अश्मयुगापर्यंत जातो. राजगडावर जसे नेढे आहेत तशीच काहीशी ह्या गुहेची रचना आहे.
शिवप्रसाद हॉटेल ना, त्याच्या मागूनच आपल्याला पूर्णपणे वाघबीळला जाण्याकरता रस्ता आहे. तुम्ही रस्ता बघाल बघा, बरोबर डोंगराच्या साईड साईडने असा पूर्णपणे हा रस्ता येतोय बघा. शिवप्रसाद हॉटेलच्या मागून जर तुम्ही आले ना, एक पाच ते दहा मिनिटामध्ये तुम्ही बरोबर ह्या वाघबीळ आहे ना, तिथून तुम्ही बरोबर पो पोचाल. एकदम जवळ आहे, जास्त नाही आहे. एक दहा ते पाच मिनिटाचा पूर्णपणे हा डोंगराच्या साईडने पूर्णपणे ही पायवाट येते आणि बरोबर आपण ह्या वाघबीळपर्यंत येऊन पोहोचतो.
या गुहेस वाघबीळ, नाचणटेपणीची गुहा अथवा गन्स ऑफ पाचाड या नावानेही ओळखले जाते व हिचा वापर मानवी अधिवास, वन्य प्राण्यांचा अधिवास तसेच पहाऱ्याची चौकी म्हणून केला गेला होता. या गुहेचे वैशिष्ट्य म्हणजे हिला एकूण तीन तोंडे असून यातील दोन तोंडे पश्चिमे दिशेस असून तिसरे तोंड व मोठे तोंड पूर्वेस आहे व येथून सध्या गुहेत प्रवेश करण्याचा मार्ग आहे. गुहेच्या आतील भाग प्रशस्त असून हवा व प्रकाश येण्यास विपुल जागा आहे व एक वेळी या ठिकाणी पंचवीस माणसे राहू शकतात. ऐतिहासिक काळात येथूनच पश्चिमेला पाचाड व पूर्वेला रायगडवाडी या Raigadकडे जाणाऱ्या दोन प्रमुख मार्गांवर नजर ठेवणे शक्य होते आणि वेळ प्रसंगी याच ठिकाणी तोफासुद्धा ठेवलेले गेल्याचे उल्लेख आपल्याला आढळतात.
हे बघा, आता आपण बरोबर वाघबीळच्या आतमध्ये आलो बघा. तुम्ही बघाल ना, दोन साईडला म्हणजे पश्चिमेस आपल्याला दोन मोठे अशी बीळ बघायला भेटतात, डोंगराच्या आतमध्ये पूर्ण छिद्र पडलेले, आणि एक पूर्वेला एक बघायला भेटतो बघा. आपण जिकडनं म्हणजे आतमध्ये आलो, एकदम मोठी अशी गुफा आहे आणि ही अश्मयुगीन काळापासून ही गुफा आहे.
आणि याच्यामध्ये खूप सारे आपल्याला अश्मयुगीन काळातले हत्यारांचेही साहित्य पुरातत्व खात्याला भेटलेले आहे. आणि तुम्ही इथून बघा ना, खाली तुम्हाला पूर्णपणे इथून पाचाड बघायला भेटेल. बघा बघा समोर पूर्णपणे पाचाड बघा तुम्हाला इथून बघायला भेटेल ह्या साईडने. ह्या साईडने तुम्हाला बघाल जिकडनं आपण चढलो पूर्वेकडून, त्या साईडने आपल्याला रायगडवाडी आणि पूर्णपणे रायगड किल्ला बघायला भेटतो. हा बघा, हा समोर पूर्णपणे रायगड किल्ला आहे आणि इथे खाली पूर्णपणे रायगडवाडी आहे. आणि त्या साईडला नाणे दरवाजा इथे बघा, आतल्या साईडला इथे, आणि ह्या साईडला चित्त दरवाजा. अशी पूर्णपणे दोन्ही दिशांना लक्ष ठेवण्याकरता या वाघबीळचा वापर होत होता. एकदम मोठी आहे का, एक दहा ते पंधरा फूट पूर्ण उंच आहे, एकदम मोठी अशी आपल्या ही वाघबीळची जागा बघायला भेटते. तर मित्रांनो, काही तुम्ही Raigad आले ना तर हे वाघबीळ बघण्याकरता तुम्ही एकदा नक्की या. वाघबीळमधून बाहेर पडलोय, आता चाललोय बरोबर. ही तुम्हाला खाली रायगडवाडी दिसते का, इथूनच खाली वारंगी गावामध्ये जाण्याकरता रस्ता आहे. वारंगी गावामध्ये आपले जी राय रायरेश्वराची जी मूळ शिवपिंड आहे ना, ती त्या वारंगी गावामध्ये आहे. बरोबर इथूनच खालूनच रायगडवाडीतून वारंगी गावामध्ये जाण्याकरता रस्ता आहे. आता आपण चाललोय त्या साईडला.
वारंगी हे गाव रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या रायगडवाडीपासून पाच ते सहा किलोमीटरवर आहे. इथे जाणारा हा रस्ता पूर्ण कच्चा रस्ता आहे. जर तुम्ही ह्या रस्त्याने पावसाळ्यामध्ये गेला तुम्हाला ही नदी पूर्णपणे भरलेली असते. इथून जाण्याकरता कुठलाच ब्रिज वगैरे नाही आहे, तर तुम्ही पावसाळ्यात इकडनं जाऊ शकत नाही. वारंगी हे गाव चारी बाजूनी सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेलं निसर्गरम्य ठिकाण आहे. रायगड किल्ल्याच्या कुशीमध्ये वसलेलं हे वारंगी हे गाव आहे.
हे बघा, आता बरोबर आपण वारंगी गावामध्ये आलोय आणि जी आपली जगदीश्वराची जी मूळ पिंड आहे त्या मंदिरामध्ये पूर्ण आपण आलोय. हे वारंगी गावातलं हे महादेवाचं मंदिर आहे.
वारंगी गावातील हे महादेवाचं आणि हनुमंतांचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजेतील म्हणजेच रायगडावरील वाडेश्वर किंवा रायरेश्वराच्या मंदिरातील ही मूळ शिवपिंड आहे. ज्यावेळी मोगलांनी रायगडावर हल्ला केला त्यावेळी रायगडावरील लोकांनी या शिवपिंडीची तोडफोड किंवा नासधूस होऊ नये याकरता दोरीच्या साहाय्याने टकमक टोकाच्या साईडने या शिवपिंडीला खाली उतरवण्यात आली आणि वारंगी गावामध्ये येऊन या शिवपिंडीची स्थापना करण्यात आली. ही पूर्णपणे शालिग्राम दगडाची असणारी ही महादेवाची शिवपिंड आहे. वाळणकुंड हे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं अजून एक ऐतिहासिक ठिकाण. वारंगी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. कोकण दिव्याजवळ कावळ्या बावळ्या घाटामध्ये उगम पावणाऱ्या सावित्री नदीच्या काठावर हे वाळणकुंड आहे. वाळणकुंड ह्याच ठिकाणी वरदानी देवीचं मंदिर आहे आणि ह्याच ठिकाणावर आपल्याला सह्याद्रीच्या डोंगररांगेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतलेलं सुंदर असं रूप आपल्याला बघायला भेटतं.
वारंगी गावातून जगदीश्वराचं दर्शन घेऊन आलो. आता वाळण कुंडच्या इथं आलो आणि वाळण कुंडच्या इथं आल्यावर आपल्याला ना दोन आश्चर्य बघायला भेटतात मित्रांनो. तुम्ही बघाल ना, ही नदी आहे ना, ती वारंगी गावातून ह्या नदीचं उगमस्थान आहे, पण ती नदी पूर्णपणे सुकलेली असते. ह्या इथे आपल्याला पूर्णपणे ती नदी एका म्हणजे कुंडाच्या आतून वाहताना आपल्याला बघायला भेटते आणि खूप सारं इथे पाणी आहे. पुढे तुम्ही बघाल ना, पाणी कुठेच नाही आहे. आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णपणे चेहऱ्याचा पूर्ण आकार आलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो बघा. पहिलेपणे पहिले ह्या वाळण कुंडाच्या आतमध्ये जाण्याकरता हा पूर्णपणे हा झुलता पूल आहे, हा पूर्णपणे हा झुलता पूल आहे. हा झुलता पूल पार करून आपल्याला जायचं आहे आणि इथे खाली ह्या इथे खाली मंदिर आहे. जाण्याच्या आधी आपल्याला चप्पल वगैरे आपल्याला बाहेरच काढून जावे लागतात.
वाळण कुंड हे Maharashtra तील महाडजवळील काळ नदीच्या काठावर असलेले एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जिथे नदीच्या डोहात एक गुप्त कुंड आहे, ज्यामध्ये पूर्वी वरदायिनी देवीचं मंदिर असलेलं मानलं जातं.
हे बघा, हा पूर्णपणे झुलता पूल आहे. श्री वाळणकोंडी वरदायिनी देवीचं इथे खाली मंदिर आहे. त्या मंदिराचे दर्शन घेण्याकरता हा पूर्णपणे असा झुलता पूल आहे लोखंडी.
याच नदीवरती असणारा आपल्याला हा झुलता लोखंडी पूल बघायला भेटतो. याच पुलावरून जाऊन आपल्याला काही पायऱ्या खाली उतरून गेल्यावर आपल्याला वरदायिनी देवी मातेचं मंदिर बघायला भेटतं. वाळणकुंड इथं असणारी देवी म्हणजेच वरदायिनी माता. अनेक भक्त देवीला नवसही करतात आणि मागण्याही करतात.
जय मी सपकाल गाव उमरड उमरड लेकरां तुझ्याच बळी चालला लेकरू दर्शन झाला पिला हात बी जाणार दिलाय मान्य करून घे. काही डा पिढा नोकरी धंद्यात परपंचात मुला मुलांच्या शिक्षणात जशी जलामध्ये ती बरे केलं ती पडू त्यामध्ये केलाय आशीर्वाद लेकरांना सतत ते लेकरांच्या पाठीशी विराची केला धावशील मनाची मनोकामना त्यांची पूर्ण करशील अशा आशीर्वाद वरदानची इच्छा.
वरदानी मातेचं दर्शन घेतले आणि तुम्ही ह्या पूर्णपणे ही नदी बघाल बघा, तुम्हाला इथं ना मासे बघायला भेटेल नदीमध्ये. हे पूर्ण देवाचे मासे आहेत. आणि तुम्ही बघाल ना इथलं पाणी आहे ना हे कधीच आटत नाही. हे तुम्हाला सदानगर तुम्ही याल ना इथे हे पूर्णपणे तुम्हाला भरलेलं बघायला भेटेल. वरच्या साईडला तुम्ही नदी बघाल, पूर्णपणे सुकी नदी आहे. आणि ह्या साईडला तुम्ही नदी बघाल ना पूर्णपणे भरलेली आपल्याला बघायला भेटेल. हा पूर्ण म्हणजे एक कुंड्याची पूर्णपणे जागा आहे, पूर्णपणे भरलेलं आहे. पण दाखवतो. आणि एवढे मोठमोठे मासे आहेत ना, आणि पूर्णपणे हे मासे आहेत ना देवाचे मासे आहेत मित्रांनो.
वरदायिनी देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला वरदायिनी देवीच्या मंदिरासमोरच सह्याद्री डोंगर रांगेमध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला दर्शन होतं.
तुम्ही वाळण कुंड इथले पहिले आश्चर्य तुम्ही बघितले असेल, हे पूर्णपणे हे असणार हे कुंडामध्ये पाणी आणि इथले मासे. दुसरं आश्चर्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णपणे सह्याद्रीमधलं रूप. तुम्ही बघाल महाराजांचा आपल्या पूर्णपणे चेहरा बघायला भेटत असेल तर तुम्ही मोबाईल असा वाकडा करून जर तुम्ही नीट बघितलं ना तुम्हाला महाराजांचा पूर्णपणे चेहरा आपल्या इथे बघायला भेटेल. वरती मुकुट, मध्ये डोळे, नाक, ओठ आणि पूर्ण दाढी. महाराज पूर्णपणे निद्रा अवस्थेमध्ये, झोपलेल्या अवस्थेमध्ये आपल्या इथे बघायला भेटतील. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे अजूनही आपल्या सह्याद्रीतल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये आहेत, याच्यावरून आपल्याला हे स्पष्ट होतं मित्रांनो. सह्याद्रीमध्ये पण रूप महाराजांचं घेतलेलं आहे. एकदम सुंदर असं हे सह्याद्रीमध्ये असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप आहे. तुम्ही कधी या वाळण कुंडला तुम्ही याल ना, बरोबर Raigad च्या बाजूलाच आहे, थोडंसं पुढे यायला लागतं तुम्हाला. पूर्णपणे हे वाळण कुंडीच्या इथं आल्यावर तुम्हाला हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णपणे चेहऱ्याचं रूप तुम्हाला बघायला भेटेल. आणि खूप सुंदर जागा मित्रांनो. जर तुम्ही Raigad वर आले ना तर ह्या ठिकाणी तुम्ही एकदा नक्की या.